नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मी आज आपल्याला दाखवणार आहे मटकीच्या उसळची रेसिपी. अगदी वेगळी अशी रेसिपी आहे ही, तुम्ही जरूर करून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण रेसिपी कळेल. तर चला आपण साहित्य बघून घेऊया. मी दीड पाव मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे निवडून, आणि त्यानंतर आपल्याला वाटणासाठी लागणार आहे कोथिंबीर, एक इंच आलं, सहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, दोन छोटेसे तुकडे अगदी नावापुरतं एवढे खोबऱ्याचे घेतलेले आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जिरं घेतलेले आहे. तर हे जे आहे ना, हे वाटण आपल्याला करायचं आहे. हिरव्या रंगाची जी आहे ती हिरव्या वाटणाची, ॲक्च्युली वाटण असं म्हणता येणार नाही कारण खोबरा अगदी कमीच आहे. तर हिरव्या वाटणातली आपल्याला मटकीची उसळ करायची आहे. त्याच्यासाठी वाटणाचं साहित्य आपण बघितलं, फोडणीसाठी कढीपत्ता, एक छोटासा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. तर चल चला आता आपण रेसिपी कशी करायची ते बघूयात. तर आपण गॅसवर पहिले तवा ठेवलेला आहे आणि आता तव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मटकी जी आहे ती भाजून घ्यायची आहे. कधी तुम्ही मटकीची साधी जरी भाजी करत असाल ना तर तुम्ही कायम मटकी भाजून घ्या, बघा भाजीची चव किती छान येते आणि मटकीचा जो कच्चेपणा असतो ना तो पूर्ण निघून जातो. त्याच्यामुळे कधीही मटकी जी आहे ना ती भाजूनच घ्या आणि मगच कोणतीही रेसिपी करा मटकीची जी असेल ती, तुम्हाला नक्की बघा छान रिझल्ट येईल आणि नक्की आवडेल तुम्हाला. तर आता आपण मटकी भाजून घेऊया. गॅस थोडा फुल सोडायचा आहे आणि आपली मटकी अशी आहे ती सगळी चांगली भाजून घ्यायची, कोरडी करायची, कोरडी होईपर्यंत भाजायची. थोडंसं पाणी सुटेल तिला सुरुवातीला. तर बघा अशा प्रकारे सगळी मटकी आपल्याला भाजून घ्यायची. तर चला आपण सगळी मटकी पहिले भाजून घेऊया. मटकी आपली भाजत असतानाच आपण जे वाटण घेतलं होतं ते करून घेऊया आणि हे पूर्ण ड्राय वाटायचं आपल्याला, पाणी अजिबात घालायचं नाही. तर आपण एकीकडे मटकी भाजेपर्यंत आपण हे वाटण रेडी करून घेऊया. तर आपली मटकी भाजून झालेली आहे, पाच ते सात मिनिटं लागलेले आहेत मला मटकी भाजायला. मटकी भाजून झालेली आहे आणि एकीकडे आपलं वाटण पण ड्राय वाटण पण रेडी आहे. तर आता आपण फोडणी कशी घालायची ते बघूया. तर कढई तापत ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे. बघा, थोडा अर्धा पळी मी जास्त घालते. अडीच अडीच चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यात घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला कांदा टोमॅटो दोन्ही घालायचे आणि कांदा आणि टोमॅटो पूर्ण तळून घ्यायचे. त्यानंतर कांदा टोमॅटो तळत असतानाच आपल्याला त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचंय. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आपण. कांदा आपला तळून घ्यायचा आहे, गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो पण आपलं चांगलं शिजलं पाहिजे. कांदा टोमॅटो मऊ पडलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये जो आपला वाटण केलेला सुकं वाटणाचा जो मसाला आहे तो घालायचा आहे. सगळा मसाला घालायचा आपल्याला, कारण आपली मटकी जी आहे ती दीड पाव आहे, त्याला तिखटपणा आणि मसाला लागला पाहिजे. आता तो मसाला आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मोठा करायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा आहे. आणि पूर्ण तळून घ्यायचा तो मसाला आपल्याला. कांदा टोमॅटो आणि आपला हिरवा जो मसाला आहे तो पूर्ण आपण तळून घेतोय. मसाला तळून झालेला आहे आणि अगदी चमचाभर पाणी जे भांडं मी आहे ते धुवून घेतलेलं आहे, त्याच्यात घालायचं आहे. आणि परत एकदा मसाला चांगला तळून तळून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद घालायची आपल्याला आता. थोडीशी घालायची, जास्त नाही घालायची हळद. भाजीचा रंग आपला हिरवा आला पाहिजे, जास्त हळद घातली तर तो पिवळा रंग येईल भाजीला.
एक पाच मिनटं आपल्याला असंच परतून मसाला शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता याच्यामध्ये आपण आपली भाजलेली जी मटकी आहे ती घालूया. पूर्ण मटकी पूर्ण मटकी घालूयात आपण आता. आणि चांगलं मटकी जी आहे ती पूर्ण मसाल्यामध्ये तळून घेऊया. हे बघा, हे तुम्ही वरण भात, चपाती, भाकरी याच्यासोबत अशी भाजी तुम्ही खाऊ शकता. जरा वेगळी अशी लाल मसाल्यातली भाजी, लाल चटणीतली भाजी आपण नेहमीच बनवतो, तर अशी भाजी एकदा ट्राय करून बघा. तिखट पण होते आणि जरा वेगळी, खायला जरा छान वाटते, वेगळं काहीतरी. हे बघा, तर आता आपण मगाशी चमचाभर पाणी घातलं होतं, आता परत पाणी घालायचं नाही आपल्याला. आणि माझं नेहमी नेहमीची पद्धत जी आहे ती खाली मी पत्रा ठेवते, कारण आपल्याला वाफेवर शिजवायची ना म्हणून, बाकी काही नाही. आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि चांगली वाफ काढून घ्यायची आपल्याला. तर दहा मिनटं झालेले आहेत, दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, छान अशी भाजी आपली तयार आहे. तर चला आपण सर्व करूया. तर बघू शकता आपली मटकीची उसळ जी आहे ती रेडी आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.